नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. रामोशीवाडीमध्ये तिहेरी अपघात, बेफिकीर ट्रक चालक फरार, पोलिसांनी दाखल केला गुन्हा. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर रामोशीवाडी, तालुका कोरेगाव परिसरात शुक्रवारी पहाटे 6:30 वाजण्याच्या सुमारास झालेल्या तिहेरी अपघाताने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. तीन वाहनांचा अपघात होऊन मोठे आर्थिक नुकसान झाले असून एका दुचाकी स्वाराला दुखापत झाली आहे. कोरेगाव पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार 13 नोव्हेंबर रोजी औदुंबर बाबू डोंगरे, राहणार दत्तनगर, खंडाळे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर हा त्याचा अशोक लेलँड माल ट्रक अतिवेगाने चालवत होता. रस्त्यावरील वाहतूक आणि परिस्थितीकडे पूर्ण दुर्लक्ष करून त्याने पुसेगाव सातारा मार्गावर मैसी फर्ग्युसन कंपनीचा ट्रॅक्टर, संतोष मारुती फाजरगे यांच्या माल ट्रकला तसेच इंद्रजित शहाजी गायकवाड यांच्या ज्युपिटर स्कूटीला जोराची धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की सर्व तीन वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. स्कूटीवरील इंद्रजित गायकवाड जखमी झाले असून त्यांना तातडीची मदत आवश्यक असतानाही ट्रक चालकाने पळ काढला. अपघातानंतर पोलिसांना माहिती न देण्याचाही गुन्हा त्याच्यावर दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी औदुंबर बाबू डोंगरे यांच्या विरुद्ध कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून हवालदार विक्रांत लावण तपास करत आहेत.
14 चाकी पूर्ण सिमेंटने भरलेला आहे आणि दोघांना ह्याने अडवलं. दोन वाहनांना धडक दिली यांनी, एक ट्रॅक्टरला विसापूरच्या आणि एक चंचळीचा पोलीस कर्मचारी.